येवला तालुक्यातील शेतकरी कृष्णा डोंगरे यांच्यावर खोटा बलात्काराचा गँगरेपचा गुन्हा दाखल केला. त्यांच्यावर, त्यांच्या मावस भावावर आणि त्यांच्या जावयावर खोटा, त्याच्यामध्ये बी समरी झाले, पण त्याने चौकशी व्हावी म्हणून स्वतःचे कपडे आणि बनियन गृहमंत्र्यांना पाठवले आणि आज 21 दिवस झाले तो उघडा आहे. आणि आज माननीय आमदार बच्चू कडू साहेबांकडे तो आला आहे आणि आज त्यांच्या हातून आम्ही त्यांना कपडे घालणार आहे, कारण 288मध्ये आम्हाला महाराष्ट्रामध्ये विधानसभेत एकच मर्द आहे, बच्चू कडू साहेब.
धन्यवाद. शेतकरी पहिलेच उघडा आहे, तो अधिक उघडा करून आला. दुसऱ्याला उघडा करायला पाहिजे तर तोच उघडा करून आलाय.
व्यवस्थेने उघडा केला व्यवस्थेने उघडा केला मला.
ठीक आहे, ठीक. नाही झालं तर मला सांग, तुम्ही भेटून घे.
चला साहेब, हो नक्कीच.
माझा नंबर आहे, मॅसेज.
हो, घेतला घेतला. खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही असेच सर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहा.
ठीक ठीक, धन्यवाद.
नक्कीच, चला.
भाऊ, लय मोठं काम आहे नाशिकमध्ये. खूप मोठं काम, मोठं फाउंडेशन आहे खूप मोठं.
हा, मी पूर्ण महाराष्ट्रभर भ्रष्टाचाराच्या विरोधात भूमिपुत्र फाउंडेशन म्हणून माझे व्हिडिओ पण पाहिले असतील तुम्ही.
आणि पहिल्यापासून लढू राहिले माझ्यासाठी निस्वार्थीपणे एकदम. तुमचं जसं काम आहे ना तसंच केलं.
मी शोषित, पीडित, अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत असतो. चला, तुमचा आशीर्वाद, प्रेम राहू द्या.
जरूर.
आम्ही सर्व महाराष्ट्रातली जनता तुमच्याबरोबर आहे. आम्हाला तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SB news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.